नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर असा नवरीच्या सप्तपदी साडीवरती हा ब्लाऊज बोटनेक ब्लाऊज आहे. त्या पद्धतीप्रमाणे साडे सहा इंच मी शोल्डर घेतलेले आहे, सव्वा सहा इंच मी मुंडाखोली घेतलेली आहे आणि एक इंचावर मुंड्याला आकार देऊन घेतलेला हा बोटनेक ब्लाऊज आहे। तेहतीस छातीचा हा ब्लाऊज आहे बघा, त्याचा चौथा भाग सव्वीस कंबर आहे, त्याचा चौथा भाग आणि पुढे आपण अडीच इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे। आता इथे बघा मी साडेतीन इंच किंवा त्याच्यापेक्षा दोन सूत तुम्ही कमी घेतलात तरीसुद्धा चालेल। साडेतीन इंच मी इथं गळा रुंदी घेतलेली आहे। त्याच्यानंतर आपण साडेतीन इंच उंची पण घेतलेली आहे। त्याच्यानंतर दीड इंचावरून मी एक मार्किंग केलं आणि पूर्ण गळ्याची उंची आपली ही मी दहा इंच तयार होणार आहे, साडेदहा इंच मी घेतलेली आहे। तशा पद्धतीप्रमाणे अडीच इंचावरती बघा दीड इंच खालीवरून अडीच इंचावरती मी एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला। आता त्याचा साडेपाच इंचाचा मध्य काढून घेतला आणि दीड दीड इंच ह्या साईडवरून दीड इंच आणि त्या साईडवरून दीड इंच अशा पद्धतीप्रमाणे हा मी गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे। बघा इथे खूप सुंदर असा हा आपला ट्रेंडमध्ये चालणारा गळ्याचा आकार आहे। बोटनेकमध्ये खूप कस्टमरांना हा आवडतो हा गळ्याचा आकार, त्या पद्धतीप्रमाणे मी तयार केलेला आहे। आता इथे बघा दीड इंचावरून आपण पुढच्या गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे। त्या पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती आपण कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे। कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटरवरती पिन लावून घेतली आणि जो आकार आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण हा आकार व्यवस्थित काढून घेतलेला आहे। अशा पद्धतीप्रमाणे जे मार्किंग आपण अस्तरच्या भागावरती केलं होतं कॅनव्हास पेपरवरती काढून घेतलेलं आहे आणि त्याच्या पुढे आपण एक इंच मार्जिन ठेवायचा आणि आकार व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणेच आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आतला आकार सुद्धा मी व्यवस्थित कट करून घेतला। आता तो दुसऱ्या अस्तरवरती आपण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे। आता इथे बघा उलट भागावरती मी अस्तर ठेवलेला आहे आणि पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। जे जास्तीचं मार्जिन आहे ते मेन फॅब्रिकचं ते व्यवस्थित आपण कट करून टाकायचं आहे। अशा पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित हा आकार अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती फक्त कडेने शिलाई करून घ्यायची। हे बघा शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित मी कट करून टाकलेलं आहे। आता इथे बघा जो मगाशी आपण कॅनव्हास पेपरवरती आकार काढला त्याला आपण खाली बघा अस्तर जोडलेला आहे, अस्तर ठेवून एक्स्ट्रा पुढे मार्जिन ठेवलेला आहे आणि कॅनव्हास पेपरच्या आतमध्ये व्यवस्थित आपण पट्टी फोल्ड करायची आणि कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे हा गळ्याचा आकार आपण तयार केलेला आहे। आता त्याच्यानंतर आपण इथे बघा, मगाशी तुम्हाला सांगितलं मेन फॅब्रिक मी व्यवस्थित जास्त होतं ते कट करून घेतलं। आता इथे बघा पहिल्यांदा वरचा आकार आपण व्यवस्थित कट करून घेऊया। जो गळ्याचा आकार आपण दिला होता तो व्यवस्थित आपण कट करून घ्या। मग मध्य सेंटरवरून व्यवस्थित घडी मारली आणि त्याच्यानंतर मध्य सेंटरवरती एक पिन ठेवली आणि जो मगाशी आपण आकार दिलेला आहे तो व्यवस्थित कट करून घेतला। त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे, आपण जिथे आपण मार्किंग केलं होतं ते सरळ भागावरती तिथून आपण मार्किंग केलं, ते मी चेक केलं दीड इंच आहे का त्या पद्धतीप्रमाणे आणि त्याच्यानंतर आपण तसाच व्यवस्थित आकार हा ठेवून घ्यायचा आहे। मध्य सेंटरवरती मध्य सेंटर व्यवस्थित ठेवायचे, जिथे कोन आहे तिथे व्यवस्थित, आणि दोन्हीकडे मी पिना लावून घेतलेल्या आहेत। आता व्यवस्थित सरळ भागावरून पूर्णपणे कॅनव्हास पेपरच्या कडेकडेने आपण शिलाई करून घ्यायची आहे। खूप सुंदर सिंपल साडीवरती अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजवरती बोटनेक ब्लाऊजचा हा तयार करू शकता। हा मी तुम्हाला तेहतीस साईजचा सांगितलेला आहे, तुम्ही चौतीस साईजला हेच मार्जिन घेऊ शकता आणि बत्तीस साईजला सुद्धा सेम ह्याच पद्धतीप्रमाणे मार्जिन घेऊ शकता। फक्त चौतीस, छत्तीस, अडतीस साईजला हे वेगळं मार्जिन येणार आहे। सात इंच आपली शोल्डर येणार आहे, सात इंच मुंडा खोली येणार आहे आणि गळा रुंदी मात्र ही चार इंच येणार आहे मैत्रिणींनो। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही फक्त गळ्याचा आतला आकार तुम्हाला किती डीप हवा आहे, जिथे मी अडीच घेतलं होतं, गळ्याची उंची जी जेवढी असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मार्किंग करून व्यवस्थित आकार हा काढू शकता। तिथे तीन इंच तुम्ही ठेवू शकता आणि अशा पद्धतीप्रमाणे आकार हा करू शकता तुमच्या साईजनुसार। आता इथे मी गळ्याचा आकार शिलाई करून घेतली आणि त्याच्यानंतर व्यवस्थित आकार आपण आतमध्ये कट करून घेतला आणि आपला हा कॅनव्हास पेपर आणि अस्तर होतो ते व्यवस्थित आतमध्ये फोल्ड केलं आणि सरळ भागावरती व्यवस्थित आपल्या फिनिशिंगच्या साहाय्याने गळ्याचा आकार तयार झालेला आहे। तयार झाल्यानंतर इथे बघा आपण वरून एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, कारण की इथे लेस वगैरे आपल्याला लावायची नाही। सिंपल आणि सोबर असा खूप सुंदर असा आपल्याला हा आकार तयार करायचा आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला जर हवी असेल तिथे तुम्ही लेस लावू शकता, ह्या कस्टमरांना नको आहे त्या पद्धतीप्रमाणे मी काही लावलेली नाही आहे। तुम्हाला जर कोणतीही मण्यांची किंवा खड्यांची लेस हवी असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही नक्की लावू शकता। हे बघा वरून एक दाब टीप देऊन घ्यायची म्हणजे गळ्याचा आकार आपला व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने पूर्णपणे हा तयार होतो। आता बघा खालचे टक्स नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण टक्स अर्धा अर्धा इंचाचे टक्सची रुंदी आणि टक्सची उंची इथे मी साडेचार इंच घेतलेली आहे।
दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे टक्स। आता इथे बघा मी ही दीड इंचाची सरळ पट्टी काढलेली आहे। कमरेकडच्या साईडला आपण ही जोडून घ्यायची आहे बघा। अशा पद्धतीप्रमाणे आपण कमरेकडच्या साईडला दीड इंचाची पट्टी जोडून घेणार आहोत। आतमध्ये पट्टी फोल्ड करायची, परत सरळ भागावरती ही पट्टी दाब टीप देऊन घ्यायची आणि अस्तर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं। तिथे नंतर आपल्याला हात शिलाई द्यावी लागते। त्या पद्धतीप्रमाणे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण पट्टी आतमध्ये दुमडून परत एकदा मोठी शिलाई घालून घ्यायची। तुम्हाला जर ह्याचा पुढच्या भागाचं जर कटिंग हवं असेल तर मला नक्की सांगा, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन। बोटनेक ब्लाऊज आहे, खूप सुंदर आहे। बाहीसुद्धा याची दहा इंचाची बाही आहे तयार त्या पद्धतीप्रमाणे। आता हे कस्टमर, आता इथे बघा आपण दोन्ही शोल्डर जोडून घेणार आहोत, कारण की इथे मला गळ्याला हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जो मागे पुढे होता भाग तो कट करून घेतला। आता दोन्ही शोल्डर जोडायचा, शोल्डरमध्ये अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेलं असतं, त्या पद्धतीप्रमाणे आपण शोल्डर जोडून घ्यायच्या आणि गळ्याला आपण गळपट्टी जोडणार। दोन्ही गळपट्टी जोडण्यासाठी मी अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा शोल्डर जोडून घेतल्या आणि व्यवस्थित आपण गळपट्टी म्हटलं दोन्हीही एकदम जोडता येईल त्या पद्धतीप्रमाणे आपण जोडून घेऊया। हे बघा आता पूर्णपणे गळ्यावरती पहिल्यांदा चेक करून घ्यायचा गळ्याचा आकार, कुठेही कमी जास्त असेल तर व्यवस्थित कट करून घ्यायचा। आता इथे बघा मी तिरकस पट्टी कट केलेली आहे, अस्तरची पट्टी आहे ही त्या पद्धतीप्रमाणे, नाहीतर तुम्ही इथे कॉन्ट्रास्टचा गोटसुद्धा देऊ शकता। इथे मी ती पट्टी आहे ती पट्टीच देणार आहे। पट्टी त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे मी ते पट्टी दीड इंचाची पट्टी काढलेली आहे। पट्टी फोल्ड केली आणि कडेने पूर्णपणे शिलाई करून घेतली। एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून घेतलं आणि आता आपण गळ्याभोवती ती जोडून घ्यायची। हे बघा सरळ भागावरती पट्टी थोडीशी फोल्ड केली आणि आपण जोडून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हा पुढील भाग आणि पाठीमागचा बॅक साईडला पण गळपट्टी जोडून घेतलेली आहे। आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि वरून एक व्यवस्थित शिलाई घ्यायची, तिथून आपल्याला हात शिलाई घालावी लागते नंतर। त्या पद्धतीप्रमाणे आपण फक्त इथे मोठी शिलाई घालून घ्यायची। मला जो गोट द्यायचा असेल तर गोट कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही देऊ शकता। इथे मी इथे पट्टी लावलेली आहे, हात शिलाई घालायला लागायची पण नंतर त्यानंतर हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी ही पट्टी जोडून घेतलेली आहे। आता इथे बघा मगाशी गळ्याभोवती त्या पद्धतीप्रमाणे मी हे अशा पद्धतीप्रमाणे थोडे मोठे बटन आणलेले आहेत। तुम्ही हातावर सुद्धा ते करू शकता तयार। मी हे रेडीमेडच आणलेले आहे, तुम्ही ते वापरलेले आहेत बघा, त्याच्यामुळे सुंदर असे आपल्या ब्लाऊजला पण लुक येतो।
थोडंसं वर्क आहे त्याच्यावरती, त्या पद्धतीप्रमाणे दोन्ही बटन मी जोडून घेणार आहे आता। हे बघा, दोन्ही बटन जोडून आणि पूर्णपणे माझा ब्लाऊज इथे तयार झालेला आहे। खूप सुंदर असा हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे। तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका। पूर्ण व्हिडिओ पुन्हा।